हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण बनवतो एक झटपट रेसिपी. तुम्हाला इथे पाहूनच समजलं असेल आज आपण काय बनवतोय ते. तर आज आपण बनवणार आहोत झणझणीत मिसळपाव. मिसळपाव तशी तर सर्वांनाच फार फार आवडते, हो की नाही? सर्वांचीच फेवरेट मिसळपाव असते. तर एकदम बनवायला साधी सोपी, तेवढ्याच भन्नाट चवीची, एकदम सोप्या पद्धतीने आपण ही मिसळपाव बनवणार आहोत. चला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर आपण इथे मोड आलेली मटकी घेणार आहोत. तर एक वाटी मोड आलेली मटकी घ्यायची आहे. तुम्ही घरी मोड आणू शकता मटकीला किंवा विकतची आणून वापरली तरी चालेल. तर सगळ्यात अगोदर मटकी शिजवून घेऊया. त्यासाठी कुकरमध्ये मोड आलेली मटकी टाकायची, त्याच्यामध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकायचं, थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ टाकून याला मीडियम गॅसवरती एकच शिट्टी करायची. एका शिट्टीमध्ये मीडियम गॅसवरती उसळ चांगली शिजली जाते. आता उसळ शिजते तोपर्यंत वाटणाची तयारी करून घेऊया. तर इथे मी 2 मोठे कांदे उभे चिरून घेतले, 10-12 लसूण पाकळ्या, थोडा अद्रकचा तुकडा आणि 5 ते 6 चमचे सुक्या खोबऱ्याचा किस, एवढं हे सर्व साहित्य घेतले. तर सगळ्यात अगोदर आपण कढईमध्ये थोडंसं तेल टाकून कांदा लालसर होईपर्यंत भाजून घेऊया. तर मीडियम गॅसवरती छान कांदा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे. तर हे पहा, कांदा चांगला आपला परतवून झाला आहे. आता हा भाजलेला कांदा आपण प्लेटमध्ये काढून घेऊया आणि त्याच कढईमध्ये सुक्या खोबऱ्याचा किस टाकून घ्यायचे. तर सर्व कांदा प्लेटमध्ये काढून घेतला. आता सुक्या खोबऱ्याचा किस भाजून घेऊया. तुमच्याकडे किस नसेल तर सुकं खोबरं त्याचे काप करून ते वापरले तरी चालेल. माझ्याकडे किस होता म्हणून मी किस वापरलेला आहे. आता लालसर होईपर्यंत सुक्या खोबऱ्याचा किससुद्धा चांगला परतवून घेतला आहे. त्याच्यामध्ये लसूण आणि अद्रकसुद्धा टाकून घेतलं आणि थोड्या वेळ ते सुद्धा परतवून घेतलं. गॅस बंद करूया आणि हे मिश्रण सर्व थंड झालं की मग आपण वाटण करून घेऊया. तर सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेतले. याच्यामध्ये मूठभर कोथिंबीर स्वच्छ धुवून तीसुद्धा वाटणामध्ये टाकून घ्यायची आहे. तर हे मिश्रण थंड होतं आहे तोपर्यंत आपली इथे मटकीसुद्धा शिजून झाली आणि एका शिट्टीमध्ये अतिशय मऊसूद मीडियम गॅसवरती ही मटकी शिजलेली हे पहा. तर अशा पद्धतीने आपण इथे उसळ अगोदर शिजवून घेतली आहे. तुम्हाला जर डायरेक्ट मिसळ बनवायची असेल तर तुम्ही फोडणी देऊनसुद्धा बनवू शकतात असं वाटण करून. तर इथे पहा, आपलं वाटण थंड झाले. आता हे मिश्रण थोडं थोडं मिक्सरमध्ये टाकूया आणि याच्यामध्ये थोडं पाणी टाकून हे वाटण बनवून घेऊया. तर सर्व मी वाटण इथे बनवून घेतले. आपलं वाटण मिसळचं तयार झालेलं आहे. आता लगेच फोडणी करून घेऊया.
आता त्याच कढईमध्ये मोठे 3 चमचे तेल टाकून घेतले. तेल गरम झालं की त्यामध्ये पाव चमचा मोहरी टाकायची. मिसळपाव म्हटलं की तर्री तर असणारच, त्याशिवाय मिसळपावला मजा नाही. तर इथे मोहरी चांगली तडतडू द्यायची. पाव चमचा मोहरी टाकून घेतली. त्यानंतर याच्यामध्ये थोडे जिरे टाकायचे. जिरेसुद्धा चांगले फुलले की यामध्ये कढीपत्ता टाकून घेऊया आणि नंतर आपण बनवून घेतलेलं वाटण टाकायचे. तर इथे सर्व हे वाटण मी याच्यामध्ये टाकून घेतले. आता हे वाटण आपल्याला तेल सुटेपर्यंत चांगलं भाजून घ्यायचे. आता हे चांगलं परतवून घेऊया. याच्यामधला सर्व कच्चेपणा जाईपर्यंत हे चांगलं भाजून घ्यायचे. जेवढा मसाला चांगला भाजून घेईल तेवढीच मिसळपाव चविष्ट बनणार आहे. तसं तर आपण सुक्या खोबऱ्याचा किस, कांदा सगळं भाजून घेतलेलं, त्यामुळे मसाला भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. अगदी पटकन हा मसाला भाजून होतो. तर हळूहळू मसाल्याला तेल सुटत चालले. आणखीन आपण थोडा वेळ हा मसाला भाजून घेऊया. तर थोड्या वेळानंतर याच्यामध्ये पाव चमचा धना पावडर टाकून घेतली. थोडीशी हळद टाकून घ्यायची आहे. थोडासा गरम मसाला टाकूया आणि छोटा चमचा मसाल्याच्या डब्यामध्ये जो छोटा चमचा असतो ना त्याने 1.5 चमचा मी इथे लाल मिरची पावडर टाकली आहे. आणि पोहे खायच्या चमच्याने 1 चमचा भरून चटणी टाकून घेतली आहे. तुम्हाला किती तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही चटणीचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. तर चटणी खूप तिखट आहे त्यामुळे मी इथे 1च चमचा चटणी टाकून घेतली आहे. आता हे सगळं चांगलं परतवून घेऊया. तर मस्त याला तेल सुटत चाललेलं आहे. तर आणखीन थोड्या वेळ आपण हा मसाला चांगला परतवून घ्यायचा आहे आणि मस्त सुगंध येतोय मसाल्याचा. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊ आणि आपण उसळ शिजवताना सुद्धा मीठ टाकलेलं, त्यामुळे अंदाजानेच मीठ टाकून घ्यायचे. आता हे सगळं परत एकदा चांगलं परतवून घेऊया. तर मसाल्याचा सर्व कच्चेपणा कमी झालेला आहे आणि चांगला मसाला मी आणखीन 2 मिनिट परतवून घेतला आहे. हे पहा, एकदम मस्त असा मसाला परतून झाला आहे. तेल छान याला सुटलेलं आहे. असंच छान तेल सुटेपर्यंत हा मसाला भाजून घ्यायचा आहे, म्हणजे तर्री खूप छान येते आणि एकदम मिसळपाव टेस्टी बनते. तर मसाला चांगला आपला परतून झालेला आहे. आता आपण शिजवून घेतलेली जी मटकी आहे ती याच्यामध्ये टाकून घेऊया. तर हे पहा, सर्व इथे मी ही मटकी आणि त्याच्यामधलं पाणीसुद्धा टाकून घेतले. आता बाजूलाच कुकरमध्ये पाणी ठेवायचे गरम करण्यासाठी. आपल्याला मिसळमध्ये गरमच पाणी टाकायचे, त्यामुळे काय होतं की तर्री आहे ती खूप चांगली येते आणि चव बिघडत नाही. कोणतीही भाजी असो गरम पाणीच करून टाकायचं, म्हणजे तर्रीसुद्धा छान येते आणि त्याची चव आहे तशी राहते. तर इथे मी गरम करून पाणी टाकले. तर आणखीन थोडंसं पाणी लागणार आहे. तर तुम्हाला किती रस्सा बनवायचा आहे, किती मिसळ बनवायची आहे त्यानुसार तुम्ही पाणी कमी जास्त करू शकतात. इथे 1 चमचा भरून मी मिसळपाव मसाला टाकून घेतला आहे. तर या स्टेपला मिसळपाव मसाला टाकायचा, म्हणजे काय होतं की त्याची जी चव आहे, फ्लेवर आहे ना, तो तशाचा तसा राहतो आणि खायला एकदम भारी लागते.
तर वरून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची. तर मी याच्यामध्ये आणखीन थोडं पाणी टाकलेलं गरम करून आता याला 3-4 मिनटासाठी उकळी काढून घेऊया. तर मस्त हळूहळू याला तवंग येतोय पहा. तर छान रश्श्याला उकळी येते आणि घरभर मिसळपावचा घमघमाट सुटलेला आहे. एकदम जबरदस्त ही मिसळपाव बनलेली. तर ह्याला मिक्स करून घेऊया. तर बरेच वेळेस असं होतं की रस्सा भाजी ज्या असतात त्याला तवंग येत नाही. तर त्यासाठी काय करायचं, नेहमी पातळ भाजीमध्ये ना गरम पाणीच टाकायचं, म्हणजे कट चांगला येतो तवंग आणि भाजीची चवसुद्धा बिघडत नाही. कोणतीही भाजी असू देत, नेहमी गरम पाणीच वापरायचं पातळ भाजी बनवण्यासाठी. तर आपण इथे 3-4 मिनिट हा रस्सा शिजवून घेतला आहे आणि एकदम भारी याला तर्री आली आहे. त्यासाठी ज्या छोट्या छोट्या टिप्स सांगितलेत, पाणी गरम टाकायचं, मसाला चांगला भाजून घ्यायचा, म्हणजे तर्रीसुद्धा चांगली येते आणि एकदम टेस्टी. कोणतीही भाजी पातळ असू देत छानच होणार आहे. तर आपला इथे रस्सा बनवून तयार आहे. गॅस बंद करून घेऊया आणि आता लगेच प्लेटमध्ये काढून घेऊया. आपली इथे झणझणीत मिसळ तयार झाली आहे. तर लगेचच प्लेटमध्ये काढून घेते. तर सगळ्यात अगोदर तळाशी इथे मटकी आणि रस्सा टाकून घेऊया. तर प्लेटमध्ये नेहमी तळाशी रस्सा आणि थोडीशी मटकी टाकून घ्यायची आणि त्यानंतर याच्यावरती फरसाण टाकून घेऊया. आता आपण याच्यामध्ये फरसाण टाकूया. तर भरपूर सारं फरसाण टाकून झाल्यानंतर परत थोडासा रस्सा टाकूया आणि आता तर्री टाकून घेऊया. याच्यावरती बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. थोडीशी बारीक शेव टाकून घेऊया, खूप छान लागते, नक्की आवर्जून टाका. आता कोथिंबीर टाकूया आणि वरून लिंबाचा रस पिळून मस्त या मिसळपाववर ताव मारा. तर झटपट आपल्या इथे ताट बनवून तयार आहे. या मिसळपाव खायला कोणाकोणाला मिसळपाव आवडते नक्की कमेंटमध्ये सांगा. तर झटपट आपली इथे झणझणीत मिसळपाव तयार आहे. बघूनच सर्वांच्या तोंडाला पाणी सुटले असेल, हो ना? तर तुम्हीसुद्धा नक्की अशा पद्धतीने झटपट होणारे मिसळपाव करून पहा आणि कशी झालेली हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर दिसायला एवढी भारी दिसते, खायलासुद्धा तेवढ्याच भन्नाट चवीची ही मिसळपाव आहे. नक्की तुम्ही ट्राय करा आणि कशी वाटली ही रेसिपी कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा, म्हणजे तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ, लाँग व्हिडिओ दोन्हीसुद्धा पाहता येतील. आणि सबस्क्राईब करणं हे अगदी फ्री आहे. आपण भेटूया पुढच्या अशाच साध्या सोप्या आणि घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. याच्या अगोदरसुद्धा आपण भरपूर अशा वेगवेगळ्या रेसिपी अपलोड केलेल्या आहे, पाहिल्या नसतील तर तुम्ही ॲक्टिव्ह पूजा सर्च करून पाहू शकतात. आहे की नाही एक नंबर मिसळपाव. आपण भेटूया पुढच्या अशाच साध्या सोप्या आणि मस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.